नमस्कार सर्वांना. तर आज आपण या ठिकाणी एकदम हेल्दी आणि चवदार अशी रेसिपी बघणार आहोत, जी की तुम्ही एकदा जर करून बघितली तर तुम्ही नक्कीच ती 8 दिवसातून एकदा तरी परत करताल. यासाठी लागणार आहे मूगडाळ. तर मी या ठिकाणी 1 चमचा मूगडाळ घेतलेली आहे आणि दुसरे आहे ते म्हणजे मेथीच्या काड्या. आपण जे मेथीची भाजी निवडून खाली शिल्लक काड्या राहतात त्याचे मुळं काढून टाकायचे आणि त्या राहिलेल्या काड्या घ्यायच्या. तर भाजीच्या पानापेक्षा काड्यामध्ये जास्त पोषक तत्व असतात आणि ते असेच आपण टाकून देतो, तर त्या काड्या आज आपण वापरणार आहोत. तर सुरुवातीला काय करायचं, या ठिकाणी ह्या ज्या काड्या आहेत मेथीच्या त्या छान स्वच्छ धुवून निवडून घ्यायच्या आणि कुकरला त्या शिजायला लावायच्या. त्यामध्ये ही मुगाची डाळ जी आपण घेतलेली आहे ती स्वच्छ धुवून हे दोन्ही कुकरला एकत्र लावून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं, पाणी जास्त नाही वापरायचं आणि याला शिजवून घ्यायचं. 3 शिट्ट्या घेऊन याला शिजवून घ्यायचं. बघा आता आपल्या शिजून झालेलं आहे, हे एकदम गाळ शिजलेलं आहे. मूग डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि काड्यांना पण जास्त पाणी लागत नाही, त्यामुळं पाणी थोडं कमीच घ्यायचं. आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेऊयात थोडं थंड झाल्यानंतर. तर बघा आपण आता सगळं याला मिक्सरला टाकून घेऊयात आणि शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते तसंच राहून देऊ. लागलं तर आपण थोडं थोडं करून ते पाणी त्यामध्ये टाकून घेणार आहोत, नाही लागलं तर मग एवढ्याच पाण्यामध्ये आपण त्याला मिक्सरला बारीक करून घेऊया. बघा हे पाणी आहे ते टाकून नाही द्यायचं, ते तसंच ठेवायचं, नंतर आपण त्याचा वापर करणार आहोत. तर आता या ठिकाणी मी याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाच्या 2-4 पाकळ्या घातलेल्या आहेत आणि अर्धा चमचा जिरे पण घातलेले आहेत. अद्रक याच्यामध्ये घालायचे नाही. आता याला आपण छान मिक्सरला बारीक एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची याची. बघा आवश्यकता असेल तर पाणी टाकून घ्यायचं, नसेल अशीच पेस्ट तयार झाली तर अशीच पेस्ट तयार करायची आणि पाणी टाकून त्याला छान मिक्स करून घ्यायचं. आता ही तयार झालेली पेस्ट आहे ती आपल्या पुरणाच्या चाळणीमधून गाळून घ्यायचं. बघा आता मी या ठिकाणी याला गाळून घेत आहे आणि आता हे टाकल्यानंतर घट्ट असल्यामुळं लगेच गाळलं जात नाही, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि चमच्याने छान ह्याला थोडंसं हलवून हलवून गाळून घ्यायचं. हे आता गाळून कशामुळे घ्यायचं तर काड्याचं जे चोथा असतो ना तो आपल्या ह्याच्यामध्ये आमटीमध्ये किंवा आपण जो सूप करणार आहोत त्याच्यामध्ये लागू नये म्हणून हे छान गाळून घ्यायचं. बघा पूर्ण चोथा या ठिकाणी आता बाजूला निघलेला आहे आणि आपल्याला हे जे पाणी भेटलेलं आहे आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर याच्यामध्ये पूर्ण आता काड्याचा अर्क आपला उतर आलेला आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर फोडणीसाठी या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसंच तेल वापरायचं, जास्त तेल वापरायचं नाही आणि थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. जास्त मसाले या ठिकाणी वापरायची काही गरज नाही, याला स्वतःचीच एक छान चव असते.
आता जिरे छान तळले गेले की लगेच जे आपलं पाणी आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि आता याला गरज असेल तर थोडंसं वरून पाणी टाकायचं, तुम्हाला जसं घट्ट पातळ आवडतं त्याप्रमाणे, आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि याला आता छान एक उकळी काढून घ्यायची. आजारी व्यक्तीला सूप म्हणूनसुद्धा हे खूप छान चवदार लागतं तोंडाला चव येण्यासाठी. तसंच तुम्हाला जर खिचडीसोबत तोंडी लावायला काहीतरी आमटी कढी वगैरे लागत असेल तर तसासुद्धा हा खूप छान पर्याय आहे. तुम्ही खिचडीसोबत जर हे वापरणार असाल किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तर याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. आणि तुम्ही जर सूप म्हणून जर हे वापरणार असाल, पिणार असाल तर मग याच्यामध्ये हिरवी मिरची स्किप करून त्याच्याऐवजी काळे मिरे टाकायचे. हे एवढं छान चवीला लागतं ना, आजारी व्यक्ती असो किंवा बाळंतणीलासुद्धा हे हिरवी मिरची न टाकता देऊ शकतो. आणि चवीला तर एवढं छान होतं, एक वेळेस करून बघा, तुम्ही परत हे कराल आणि मेथीच्या काड्या कधीच तुम्ही टाकून देणार नाही ही रेसिपी बघितल्यानंतर. तर तयार आहे आपलं एकदम पौष्टिक असं मेथीच्या काड्याचं सूप म्हणा किंवा आमटी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला